हस्ताक्षर म्हणजे काय? एक. प्रस्तावना. तुमच्या अक्षरांत दडलेलं व्यक्तिमत्व. आपण दररोज काही ना काही लिहितो, पण कधी थांबून विचार केला आहे का? तुमचं हस्ताक्षर म्हणजे तुमच्या विचारांचा आरसा आहे. दोन. हस्ताक्षर ही ओळख आहे. तुमच्या प्रत्येक अक्षरातून तुमचा स्वभाव, शिस्त आणि संयम दिसतो. सुंदर अक्षर हे फक्त कला नाही, ती एक व्यक्तिमत्वाची ओळख आहे. तीन. हस्ताक्षर म्हणजे नेमकं काय? हस्ताक्षर म्हणजे फक्त अक्षरांचा आकार नाही, ती तुमच्या विचारांची चाल, तुमच्या मनाची लय आहे. चार. मन आणि हस्ताक्षर यांचा संबंध. मन अस्थिर असेल तर अक्षरही डळमळतं. शांत मनातून निघालेलं अक्षर नेहमीच सुंदर दिसतं. पाच. प्रत्येक अक्षर बोलतं. तुमच्या अक्षरांतून भावना प्रकट होतात. कधी घाई, कधी आनंद, कधी ताण, सगळं काही दिसतं. सहा. हस्ताक्षर म्हणजे मनाची नाडी. हस्ताक्षराचं मानसशास्त्र सांगतं, अक्षरं तुमचा आत्मविश्वास, विचारसरणी आणि भावनात्मक समतोल दाखवतं. सात. डिजिटल युगात हस्ताक्षराचं महत्त्व. आज सर्व काही टचस्क्रीनवर आहे, पण हाताने लिहिण्याची जादू अजूनही जिवंत आहे, कारण हाताने लिहिणं म्हणजे मनाशी संवाद साधणं. आठ. हस्ताक्षर सुधारण्याचा आनंद. हस्ताक्षर सुधारताना फक्त अक्षर नाही, तर मन सुधारतं. प्रत्येक सरावाने आत्मविश्वास वाढतो आणि विचारांची दिशा स्पष्ट होते. नऊ. Before after transformation. जेव्हा तुम्ही तुमचं जुनं आणि नवीन हस्ताक्षर पाहता, तेव्हा जाणवतं की हो, मी बदललोय. दहा. तुमच्या अक्षरांत तुमची कहाणी. प्रत्येक ओळीत तुमचं नाव नाही, पण ओळख असते. तुमच्या अक्षरांत तुमची कथा लपलेली असते. अकरा. Graphology, अक्षरांचं मानसशास्त्र. Graphology म्हणजे हस्ताक्षराचं शास्त्र. ते सांगतं की अक्षरांमधून व्यक्तीचा मनोवृत्तीचा नकाशा वाचता येतो. बारा. शिक्षक आणि विद्यार्थी हस्ताक्षर चर्चा करताना. शिक्षकांनी दिलेला एक छोटा सल्ला आणि विद्यार्थ्यांनी केलेला प्रामाणिक सराव, दोघं मिळून सुंदर अक्षर घडवतात. तेरा. हस्ताक्षर आणि आत्मविश्वास. जेव्हा तुमचं लेखन नीट होतं, तेव्हा मनात अभिमान आणि कामात एकाग्रता येते. चौदा. स्टायलसने डिजिटल लेखन. तंत्रज्ञान बदललं, पण लेखनाची भावना तीच राहिली. स्क्रीनवरची अक्षरेही तेवढीच हृदयस्पर्शी असू शकतात. पंधरा. लेखन करताना मनःशांती. लिहिताना आपण स्वतःशी संवाद साधतो. शब्द ओघात वाहतात आणि मन स्थिर होतं. सोळा. विद्यार्थ्यांचा गट सराव करताना. गटात सराव केल्याने प्रेरणा वाढते. प्रत्येकाची अक्षरं वेगळी, पण ध्येय एकच, सुंदर हस्ताक्षर.
सतरा. प्रेरणादायी हस्ताक्षर क्षण. एक सुंदर अक्षर बघून कोणाचं मन जिंकता येतं. अशी छोटी छोटी अक्षरं मोठा प्रभाव घडवतात. अठरा. पेनचा शेवटचा स्ट्रोक. प्रत्येक स्ट्रोक हा एक कलात्मक निर्णय असतो. एकच रेषा संपूर्ण शब्दाचं सौंदर्य ठरवू शकते. एकोणीस. प्रेरणादायी शेवटचा संदेश. सुंदर अक्षर म्हणजे केवळ सौंदर्य नव्हे, ती विचारांची शिस्त आहे आणि जिथे शिस्त आहे तिथे यश नक्की येतं. वीस. Outro, call to action. जर तुम्हालाही तुमचं हस्ताक्षर सुंदर बनवायचं असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सुंदर अक्षर म्हणजे सुंदर विचारांची सुरुवात.